हॅलो नमस्कार, कसं काय मंडळी, मी सोनाली राहुल पाटील आणि स्वागत आहे तुमचं माऊली Of Duggu Bunny याच आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसांनी व्लॉगिंग करते, खूप दिवसांनी व्लॉग काढते. आज संडे आहे तर कुठेतरी छान फिरायला चाललो आहे आणि फिरायला कुठे चाललो आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात सांगेल. नाशिकचं क्लायमेट खूप सुंदर आहे. सध्या सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि नाशिक क्लायमेट ऑलवेज बेस्ट असतं. आणि आम्हाला सगळ्यांना थोडी थोडी सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी मास्क लावले आणि आम्ही निघालो फायनली आमच्या डेस्टिनेशनवरती. हा जो डोंगर आहे हा तुम्हाला दिसत असेल, हे आहे पांडवलेणी आणि आम्ही इथे फिरायला नाही चाललो आहे, आम्ही दुसरीकडे चाललो आहे. मेन नाशिक सिटीपासून अगदी पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर पिंपळद म्हणून एक छोटंसं गाव आहे. त्या गावातनं पुढे गेल्यानंतर त्र्यंबकेश्वर पण अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावर राहतं. तर एका साईडला गाडी लावून आम्ही आलो आहे ह्या ठिकाणी. पिंपळद गावाच्या पुढे छान अशा टेकड्या आहेत, डोंगर आहेत आणि पाणीसुद्धा आहे.
आणि ही प्लेस जी आहे <clears throat> त्र्यंबकपासून वीस एक किलोमीटर आहे. नाशिकपासनं पण एक काय पंधरा वीस किलोमीटर असेल. इथून त्र्यंबक फक्त वीस किलोमीटर आहे आणि खूप छान नेचर आहे. जिकडे बघाल तिकडे पूर्ण ग्रीनरी आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, छोटंसं झाड बघू आणि तिथे मस्त जेवायला बसू. लोकेशन शोधतोय आणि इकडे सगळीकडेच व्ह्यू भारी आहे. फायनली आम्ही ते लोकेशन फिक्स केलंय. <laughs> छोटंसं झाड आहे. ॲक्च्युली खूप जास्त हिरवळ असल्यामुळे भीती पण वाटते, काही ते काही निघायला नको म्हणून आता तिथे बसतो, ती जागा सेफ वाटते.
आम्ही जिथे जेवायला बसलोय त्याच्यापासून अगदी एक मिनिटाच्या अंतरावर हे पडीक घर आहे. घर आहे की हॉटेल आहे काही कळत नाही. I think हे हॉटेलच आहे. आणि आम्ही बघतो इकडे पाणी वगैरे आहे का, आणि इथून पण व्ह्यू खूप सुंदर दिसत होता. आणि आता आम्ही चाललो जेवायला.
दाखव ना, दाखवतो. बोलू. तर मी छान जेवण आणलंय आणि आम्ही नॉनव्हेज लवर आहे. आज संडे पण आहे आणि मस्त नेचरमध्ये असं जेवण करायला खरंच खूप भारी वाटतं. तर मी चला पटकन दाखवते तुम्हाला मी काय काय आणलंय. मी आणली इथे छान चिकन रस्सा. आज छान चिकन गावरान रस्सा बनवलाय, सोबतच पोळ्या बनवल्या आहे आणि मस्त गरम गरम भात. सगळं जेवण अजूनही गरमच आहे कारण आम्ही जास्त लांब नाही आलोय घरापासून, फक्त पंधरा वीस किलोमीटरच आहे. आणि हे बघा छान असा गरम गरम भात सुद्धा मी आणलाय कारण डुगूला बनीला दोघांनाही भात लागतोच. आता मी पटकन वाढते आणि आपण छान जेवण पटपट करा.
शेवटचं ताट वाढेल ना तेव्हा घ्या.
डॅडी पावसात तिकडे जेवण करताय. आई आली.
तर बरं झालं, पाऊस खूप जोरात सुरू झाला. आमच्याकडे रेनकोट आहे. आमचं जेवण व्यवस्थित झालं, राहुलचं बाकी होतं. पण हे असं बंद काय हॉटेल आहे की घर आहे, I think हे हॉटेलच आहे. तर इथे पाणी पण भेटलं. तर आता मी या प्लेट्स आहे ते आपण क्लीन करून घेते पटकन.
अरे काय आली?
डॅडी येत आहे, राहुल त्या झाडाखाली आहे,
डॅडी, डॅडी कुठे आहे रे?
<laughs> जेवण करतोय ते.
हात धुतले का तुझे?
म्हैस आहे कुठे? बापरे, भीती वाटते सटकलं बिटकलं तर. खूप भारी क्लायमेट आहे, एकदम मस्त. आणि आम्हाला वाटलं पाणी आहे, पण इथे पाणी नव्हतं. तर प्लेट थोड्याशा क्लीन करून घ्याव्या लागतील, त्याच्यामुळे मी इथे थोड्याशा प्लेट क्लीन केल्या. आणि खेळता इकडे. आणि आता पाऊस आता पाऊस पण थांबला आणि आम्ही चाललोय त्या टेकडीवर. आणि ॲक्च्युली बऱ्याच महिन्यानंतर आम्ही असं आलो बाहेर. आणि मी आणि माझे फ्रेंड्स खूप फिरतो, राहुल, मी, माझे फ्रेंड्स. आज माझे फ्रेंड्स माझ्यासोबत नाही आहेत, त्यांना खूप मिस करते आहे. काही कारणास्तव ते आले नाही, नाही तर आम्ही मस्त सोबतच फिरतो. आणि ग्रुप असला ना तर फिरायला पण मजा येते. आणखीन एक गोष्ट की आपण आहे ना लाईफमध्ये छोटा छोटा आनंद घेऊ शकतोय, की खूप पैसे असले तरच आपल्या आपण मजा करू शकतो किंवा एन्जॉय करू शकतो असं मुळीच नसतं. कसं आहे, रोजच्या धगधगीच्या जीवनातून थोडासा असा निवांत वेळ काढला पाहिजे. आणि जेव्हा पण तुम्ही नेचरमध्ये येता ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तुम्ही पण एकदा ट्राय करा. असं नाही की कोणाला स्ट्रेस नाही असं कोणी नाही आहे इथे. रोज ऑफिस असतं, मुलांचे शिक्षण, सगळं तेच ई एम आय, आणि या सगळ्यातून थोडंसं आपण नेचरमध्ये आलो तर खरंच खूप छान वाटतं, निवांत वाटतं. आणि मी तर नेहमी म्हणजे मी इगतपुरीतली आहे, त्याच्यामुळे नेचरच्या सानिध्यातच राहिली आहे, त्याच्यामुळे मला तर हे सगळं खूप जास्त आवडतं. आणि म्हणूनच मी जेव्हा पण थोडी परेशान असते, नाराज असते किंवा खूप एक्सायटेड असते किंवा खुश पण असते, तेव्हा मी नेचरमध्ये येते. आणि खरंच मला खूप आवडतं नेचरमध्ये. आणि I hope तुम्हाला पण हा माझा ब्लॉग आवडत असेल, कारण आम्ही बऱ्याच दिवसानंतर आलो, म्हटलं छोटी छोटी ब्लॉगिंग सुरू करू.
आणि माझे बरेच फ्रेंड्स पण मला सांगत असतात की ब्लॉगिंग कर, ब्लॉगिंग कर, म्हणून म्हटलं चला आता ब्लॉगिंग करू. आणि आता निघतोय, राहुल आलेत मागून, तर जातो त्या टेकडीवरती. <laughs> बनी गाडीच्या मागे पळतोय. <laughs>
हा?
रस्ता कसा आहे?
खूप खतरनाक रे.
फुल खतरनाक रस्ता आहे, ओबड खोबड आहे रस्ता खूप. आणि ते मागे तिकडनं आम्ही आलो. बरं झालं एक ते छोटंसं रूम मिळालं आम्हाला, म्हणजे तर पाऊस आला तर आम्हाला थांबता आलं. रस्ता थोडासा ओबड खोबड आहे आणि समोरच टेकडी आहे. या साईडला आहे त्र्यंबक, या साईडला आहे नाशिक. चला आता टेकडीवर जाऊ आणि ट्रेकिंग करू. डोंगर असतो ना, त्याला टेकडी म्हणतात.
अं, आता आपण केवढे खतरनाक रस्ता होतोय.
हो, आणि बनी बनी घाबरतोय.
आई आई पडला.
बनी म्हणतो आई फोन पडेल, कारण रस्ता खरंच एकदम डेंजर डेंजर वाटतोय. आम्ही आम्ही टॉपवर आहे.
हे बघ दगड.
हा, डोंगराच्या पायथ्याशीच आहे डायरेक्ट.
खालीच पडला. बापरे, आणि दगड केवढा मोठा आहे.
ओ,
ठीक आहे.
हे आहे फुल मस्त नाशिकचं वेदर, नाशिकचं क्लायमेट आणि खरंच नाशिक एकदम बेस्ट सिटी आहे. आणि आम्ही चाललोय वरती. आणि हा एक मिनिट, कमेंट करण्या अगोदर लक्षात ठेवा, हे रिस्की नाहीये, छोटीशी टेकडी आहे. तर आता आम्ही वरती चढतोय म्हणून छोट्याशाच टेकडीवर आलोय.
डॅडी, आई मी फसलो. आई मला उचल.
आम्ही लहान होतो ना तेव्हा माझे पप्पा इगतपुरीमध्ये अशाच टेकड्यांवर घेऊन जायचे. जेवढे लोक इगतपुरीतले तेवढ्यांना माहित असेल की गोल टेकडी याच्यापेक्षा खूप उंच आहे, पण ही एकदम छोटीशी टेकडी आहे. आणि चाललो आता आम्ही वरती. आणि हे बघ, फायनली आम्ही आलोय इकडे टेकडीवर. भरपूर मोठा स्पेस आहे, असं काहीच नाही. मागे पण हे आता आम्ही आहे, खाली गाडी आहे आणि इतका भारी व्ह्यू आहे ना, खरंच खूप भारी व्ह्यू आहे, खूप छान वाटतंय.
काय ते चालू
आणि आता आम्ही खाली उतरतोय.
बनी दुनियाभरचा फट्टू आहे, बोलायलाच हुशार आहे, घाबरतो किती.
उभा राहा ना, बसतो कशाला आहे? उभा राहा, बस.
डुगू इकडनं येतोय एकटा
ओ बाबा.
काही नाही, काही नाही, आपल्याला.
आणि ऑलमोस्ट डोंगर उतरलोय, टेकडी उतरलोय, तरी बघा हा- हा फट्टू आहे, फट्टू.
नाही.
पुष्पा आहे म्हणे मी. फायनली खाली उतरलो आणि डुगुबनी तिकडे गाडी घेऊन येत आहेत. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माऊली Of Duggu Bunny चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.